गंगाखेडमधील माझ्या मायबाप जनतेला माझा नमस्कार. प्रथम मी सर्व माझ्या गंगाखेड शहरातील सुजाण नागरिक, मायबाप जनता, माता बहिणी असतील, व्यापारी असतील, सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आता नगरपालिकेची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि थोडक्यात जसा कुस्तीचा फड लागतो तशी हलकी वाजलेली आहे आणि पैलवान सध्या मैदानात येत आहेत. खरं पाहिलं म्हणजे ही निवडणूक मी कुणालाही सोबत घेऊन लढणार नाही. ही निवडणूक गंगाखेड विकास आघाडी आणि मित्रमंडळाच्या माध्यमातून ही निवडणूक लढणार आहे आणि 26 उमेदवार मी उभे करणार आहे आणि नगरसेवक 26 आणि नगराध्यक्षचा उमेदवार 1 असे जवळजवळ 27 उमेदवार माझे उभे राहतील. आणि आपल्या विश्वासावर आपण सर्व माझ्या पाठीमागं आहात, आपण सर्व मला आशीर्वाद देणार आहेत आणि मला माझ्या नगरसेवकाला, नगराध्यक्षाला आपण निश्चित आशीर्वाद देऊन निवडून सभागृहामध्ये तुम्ही पाठवणार आहेत. ही मी आशाच नाही व्यक्त करत, हे तुम्ही निश्चित मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, आशीर्वाद देताल मला. आणि मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे, नगराध्यक्षाचा उमेदवार परिपक्व उमेदवार असेल, शहरामधला उमेदवार असेल, माझ्या घरचा उमेदवार नसेल, माझा कार्यकर्ता असेल, मित्रमंडळाचा कार्यकर्ता असेल, माझ्यासोबत असणारा कार्यकर्ता असेल, बाहेरचा कुठलाही नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी देणार नाही. हे मी माझ्या जनतेजवळ, ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकून विधानसभेला बहुमताने मला निवडून दिलेला आहे, मी त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं कुठलीही गोष्ट न लपवता आज मी फेसबुकच्या माध्यमातून जे मी तुमच्यासमोर आलो त्याचं एकमेव कारण आहे की काही शहरामध्ये चर्चा आहे अशी चर्चा आहे की गुट्टेसाहेब उमेदवार देणार नाहीत. कुठल्या तरी शहरामध्ये बैठक झाली, कुठेतरी कुणासोबत तरी बैठक झाली, मला नावं घ्यायचे नाहीत, आपण सुज्ञ आहात, आपल्याला कळेल. बैठक झाली आणि गुट्टेसाहेब मला पाठिंबा देणार आहेत. गुट्टेसाहेब विधानसभेला डिपॉझिट गेलेला आहे, गुट्टेसाहेबांनी डिपॉझिट घालवलेला आहे आणि खालनं एक नंबर होता, तसं आजही खालनंच एक नंबर राहणार आहे. ही फक्त केवळ ही जी जनता आहे, या जनतेचा विश्वास माझ्यावर आहे म्हणून आणि जनतेचा आशीर्वाद मला देणार आहे जनता, त्यामुळे हे निश्चितच ही निवडणूक अटीतटीची होईल. मी काय कुणाला कमी लेखत नाही, पण अफवेवर अफवा करून निवडून येणं हे 14ला जमलं, पण आता अफवा करून निवडून येणं जमणार नाही. कारण माझ्यासोबत आणि माझ्या पाठीमागं एवढा मोठा आशीर्वाद आहे सगळ्यांचा. या गंगाखेडच्या पूर्ण कंप्लीट सर्व जाती धर्माचा सगळ्यांचा सर्वांचा आशीर्वाद आहे मला. माझे तगडेचे तगडे नगरसेवक आहेत. आज 5 वर्षापासून सगळे नगरसेवक माझे वार्डावार्डात काम करत आहेत. आम्ही कामाचं जर सांगायला गेलं तर आम्हाला एक दिवस दोन दिवस पुरणार नाहीत, इतके कामं या शहरासाठी या जनतेसाठी मी केलेले आहेत. आणि म्हणूनच विकासाच्या जीवावर, विकासावर निवडून येण्यासाठी मी इथं माझे नगरसेवक आणि नगराध्यक्ष उभा करणार आहे. त्यामुळे माझ्या मायबाप जनतेने कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, कारण 2014ला जे जमलं ते इथं आता जमणार नाही. आणि ही निवडणूक ही ताकदीनिशी लढणार आहे, मी बोलून दाखवत नाही. विधानसभा कशी लढली आपल्या डोळ्यासमोर आहे, माझ्या मायबाप जनतेसमोर आहे की मी विधानसभा मी कशी लढली. त्याच धर्तीवर तशाच प्रकारे ही म्हणजे ही नगरपालिकेची निवडणूक लढेल, जिल्हा परिषदेची निवडणूक पण तशीच लढणार आहे, नगरपंचायतच्या निवडणुका पण तशाच लढणार आहे, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा सर्व निवडणुका ताकदीनिशी लढणार आहे. माझी निवडणूक झाली, मी निवडून आलो, आता मी माझ्या कार्यकर्त्यासाठी लढणार आहे. आणि सर्व कार्यकर्ते माझे एक जीवानं ताकदीनं उभे आहेत. आणि काही काही जणाला असं, काही लोकांना असं वाटतं, विरोधकांना, की हे नाराज ते नाराज. मी एक 8-10 दिवसापूर्वी इंडियन हॉटेलवर चहा प्यायला आलो होतो आम्ही.
त्यावेळचा नजारा बघून घेतला पाहिजे किंवा आमचे फोटो बरेचसे असे व्हायरल झालेले आहेत, त्यावरही बघून घ्या. पण असं विनाकारण जनतेमध्ये संभ्रम पैदा करू नका. आपल्यात ताकद आहे, आपल्यात हिंमत आहे. विकासाच्या जोरावर तुम्ही लढाई लढा, काही हरकत नाही. पण एक अफवा पसरून हे लोक तरी ऐकतील का? लोक विश्वास ठेवतील का? आणि मी उमेदवार उभा करणार नाही हे लाज्यास्पद वाटतं मला. म्हणजे हसू येतं आहे मला. कुठल्या गोष्टी काय गोष्ट करावी, जनतेला काय खरी पटेल का नाही पटेल ह्याचाही विचार करायचा नाही. किती लाज्यास्पद आहे हे सगळं असं बोलणं. माझा नगराध्यक्षाचा उमेदवार जनतेला आवडेल असा उमेदवार आहे. मी व्यवस्थित सर्वे करतोय, व्यवस्थित नगरसेवक पहिले सर्वे करून घेतोय, कुणाला निवडणुकीमध्ये उभं करायचं आहे, काय करायचं आहे, हे सर्व गोष्टी मी व्यवस्थित करून नगराध्यक्षाचा उमेदवार मी तुमच्यासमोर असा देईन, तुम्ही म्हणताल खरंच साहेबांनी खूप चांगला उमेदवार दिला. त्याच्यामुळे निश्चित माझ्या जनतेला मला विश्वास द्यायचा आहे. अफवेवर कुणीही विश्वास ठेवू नका आणि ही अफवाच आहे. आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, तुम्ही मला आशीर्वाद देणार आहेत. कारण मी शहरामध्ये जवळजवळ 1100 कोटी कशाला म्हणतात, या शहरामध्ये 1100 कोटी रुपये मी आणलेत. कुठलं काम सुरू नाही, कुठलं काय चालू नाही आणि चांगल्या व्यवस्थित क्वालिटीनं काम होत आहे. मी घरी येऊन नगरपालिका चालवत नाही. काही लोकांनी घरी येऊन नगरपालिका चालवली आहे. मी आज बघितलं असेल दुकानदारांना जे मी मागच्या वेळेस जे एक्सटेन्शन जे करून दिलं ते काय म्हणजे काय फक्त जे काय केलं ते भरून घेतलं आणि एक्सटेन्शन गोरगरिबाला करून दिलं मी, चांगल्या व्यापाऱ्याला करून दिलं मी आणि ते मी 9-9 वर्षाचं करून दिलं मी. आणि परत आणखीन त्याला सांगितलं की आणखी 9 वर्षे वाढवून देऊ आम्ही. मी फक्त आणि फक्त मी तुम्हाला विनंती करायला आज बोललो आहे आणि मी खरंच मी सांगतो, तुम्ही माझ्या हृदयात आहात, मी तुमच्या हृदयात आहे. जे मरणं जगणं जे आहे फक्त माझ्या गंगाखेड विधानसभेसाठी आणि या गंगाखेड शहरासाठी आहे. तुम्हाला आजपर्यंत व्यापारी जेवढे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्याकडे माझा एक साधा कार्यकर्ता कधी आला? एका कार्यकर्ता कधी बोलला? एका कार्यकर्त्याने कधी रुपया मागितला? मी कुणाकडे तुमच्याकडे कुणाकडे कधी रुपया मागितला? हे कुठलंही मी माझ्या कार्यकर्ते खूप चांगले कार्यकर्ते आहेत माझे, असे काही कार्यकर्ते वागत नाहीत आणि कार्यकर्त्याची तशी हिंमत पण होणार नाही. आम्ही आपण साहेबापुढे जाऊन काय सांगावं असं काही झालं तर. त्याच्यामुळं हे थोडंसं अफवा बंद करा आणि लवकरच सर्व आम्ही जाहीर करू, लवकरच निवडणुकीला पुढे येऊ आणि जेव्हा रंगत बसेल त्यावेळेस खूप काय बोलण्यासारखं आहे त्यावेळेस बोलू. खूप काय बोलण्यासारखं, भरपूर बोलता येईल.
त्यामुळं कोणाचं नाव सांगताय, काय होतंय हे असलं सांगून ह्याच्यासोबत मिटिंग झाली, त्याच्यासोबत मिटिंग झाली, मिटिंग करायला रत्नाकर गुट्टे मोकळा नाही आणि रत्नाकर गुट्टे कुणासोबत मिटिंग करायला जात नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अफवा पसरू नका. ही अफवेवर गंगाखेडची जनता अजिबात लक्ष ठेवणार नाही आणि लक्ष देणारही नाही. त्याच्यामुळं लवकरात लवकर आमोरासमोर येऊ. तुम्ही काय केलं सांगा, आम्ही काय केलं सांगू. कारण नगरपालिका घरी येऊन चालवणं नसतं, घरी येऊन चालवली नगरपालिका काही लोकांनी का जनतेला माहीत नाही का? व्यापाऱ्याला किती लुटायचं काम केलं हे आता एवढ्या लवकर बोलणार नाही मी. आता थोडं एवढं बस झालं. खूप काही आहे माझ्याजवळ बोलायला, पूर्ण माझ्याजवळ आहे, माझ्या कार्यकर्त्याजवळ बी आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, अफवा पसरू नका. चांगल्या प्रकारे समोर निवडणूक जशी लढल्या जाते तशी निवडणूक लढा. एवढी आपल्या जनतेला, माझ्या पूर्ण मायबाप जनतेला विनंती करण्यासाठी मी एवढं सगळं जे काय मला कानावर आलं म्हणून मी फेसबुकला आलेलो आहे. आणि समोर जेव्हा केव्हा समोर निवडणुका लढायच्या त्या टायमाला निश्चित घोडा मैदान लांब नाही, एक दिवस घोडा मैदान जवळ आलेला आहे, त्याच्यामुळं काही रिझल्ट मिळणारच आहे आपल्याला. त्याच्यामुळं निश्चित जनता माझ्यासोबत आहे, जनता मला आशीर्वाद देणार आहे. एवढं म्हणजे या निमित्ताने, फेसबुकच्या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.